रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका मला एखाद बसत नाही आणि कमी आणि खर तर हे सभापती बिनविरोध झाला तर बिनविरोध तर झालोच झालं तर एक मताने सभापती झालोय विधान परिषदेच्या इतिहासामध्ये बिनविरोध झाले आणि सभापती पण एक मताने सभापती झाला शंभर वर्षाचा विधान परिषदेचा इतिहास त्यामध्ये पहिला एक मताने झालेला सभापती त्यामुळे त्याची गरिमा मोठी आहे नाव मोठा आहे साहेबांनी सांगितलं साहेबांचा अनुभव मोठा आहे कारण साहेबांची सुरुवातच विधान परिषदेपासून झाली आणि चारही सभागृहाचा अनुभव आहे विधान परिषद आहे विधानसभा आहे लोकसभा आहे त्याच्यानंतर आता राज्यसभा आहे चारही लोक चारही सभागृहाचा अभ्यास असलेले साहेब आहेत मला सुद्धा वाटत होत की आपण नेमकं आता या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये कोणत्या पद्धतीने पुढे गेलं पाहिजे आणि निश्चितच साहेब तुम्ही म्हणता तशी कसरत ज्येष्ठांच लागलेले हे सभागृह आहे आणि या सभागृह चालवण्याची म्हणजे मोठी कसरत आहे म्हणून ही सभागृह चालवत असताना माझ्यावरती तिसऱ्याच आठवड्यामध्ये अविश्वास देखील आला पण तिसऱ्या आठवड्यात जरी अविश्वास आला तरी ज्यांनी अविश्वास आणला त्यांना लक्षात आलं राम शिंदे इम्पार्शियल सत्ताधारी असो का विपक्ष असो दोघांनाही चांगलं सांभाळतो म्हणून त्यांनी चौथ्या आठवड्यात आणलेला अविश्वास देते आणि म्हणून खऱ्या अर्थानं आपण जे म्हणलात की वरिष्ठ सभागृहाचे काही साधं सुधार दिसतंय तसं नाहीये त्याचा अनुभव साहेब मला पहिला सांगितलं आला त्यामुळे निश्चित स्वरूपामध्ये काम करत असताना आपल्याला अनेक करायची साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आणि सर्वच आमदारांनी देखील सांगितल्याप्रमाणे विधान परिषदेचा सा अध्यक्ष असो की विधानसभेचा अध्यक्ष असो कॉन्स्टिट्युशनल हे पद आहे त्यामुळे या पदाकडून दोन्ही बाजूच्या सत्ताधारी आणि विरोधी पक्षाच्या लोकांना अपेक्षा असतात त्या अपेक्षा सुटल्या पाहिजेत त्या अपेक्षा म्हणजे आपल्या भागातील जनतेच्या प्रति असलेली त्यांची भावना आणि ते प्रश्न सभागृहात मांडल्याच्या नंतर त्यांना वाव मिळाला पाहिजे प्रश्न सुटले पाहिजे सरकारने सकारात्मक भूमिकेतून त्यांचा प्रश्नाला उत्तर दिलं पाहिजे आणि जर जा, उत्तर दिलं नाही तर अध्यक्ष आणि सभापतीचं कर्तव्य ठरत योग्य आणि चांगल्या पद्धतीचा प्रश्न आहे

आपण ज्या पद्धतीने सांगतो की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशाचं संविधान लिहिलं उद्या त्यांची जयंती होत असताना आपल्याला दिसते जल्लोषामध्ये महाराष्ट्रातच नव्हे तर देशामध्ये दे ही जयंती आहे आणि साहजिकच ही जयंती होत असताना तुम्हाला आम्हाला सर्वांना अभिमान पण ह्या आढावा घेत असताना या, या स्वातंत्र्य उत्तर कालखंडामध्ये कॉन्स्टिट्युशनल हे पद मिळण्याचा समाजाला महाराष्ट्रातच दिवस आहे तर देशात पहिल्यांदा संधी आहे त्यावर उत्सुक स्वरूपामध्ये लोक सत्कारही करतात शेवटी हे काम करत असताना न्याय घेत असताना ही भूमिका झाली पाहिजे आणि मग मी पहिल्यांदा कर्जत जाणखेडमधून निवडून आलो दुसऱ्यांदा निवडून आल्याच्या नंतर मंत्री झालो आणि मंत्री झाल्याच्या नंतर आपली मागणी होती की आपण आता अहिले जन्मवर्ष साजरे करतोय आपण मध्ये शासनाच्या वतीने जयंती साजरी पाहिजे झाली पाहिजे ही मागणी होती ते मी मंत्री असताना आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना आपण मान्य केली आता शासनाच्या वतीने जयंती होती अनेक दिवसांचा प्रलंबित प्रश्न होता सोलापूर विद्यापीठाला पोलीस लोक आहे की होळकरांचं नाव द्यावं ते देखील आपण पोलीस लोक आहे की होळकरांचं नाव दिलं त्याची अंमलबजावणी केली त्याचबरोबर मुंबईमध्ये देखील एका क्या कॅन्सर हॉस्पिटलला नाव द्यायची मुंबई महापालिकेने ठराव देऊन देखील तो प्रलंबित होता आणि तो देखील आपण गेल्या एकनाथ शिंदे साहेबांच्या हो कालखंडामध्ये त्या ठरावाची कार्यपूर्ती केली आणि कॅन्सर हॉस्पिटलला नाव देण्याचं काम केलं आपण ज्यावेळेस वेळेस आता शेतवरून जातो त्यावेळेस समोर मोठी बिल्डिंग दिसती ती पुण्य श्लोक अहिलेजी कॅन्सर हॉस्पिटल आहे असं त्याचं नामकरण झालेलं आहे आणि म्हणून या संदर्भामध्ये निश्चित स्वरूपामध्ये काम करत असताना आता तीस शताब्दी जन्मवर्ष आहे पुण्य श्लोक अहिलेजी होळकरांचं जन्मगाव ते आता अहिल्यानगरमध्ये त्याच नामकरण देखील झालं जसं उस्मानाबादचं झाला शिव औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगर झालं त्यानंतर हे अनेक वर्ष प्रलंबित असलेलं नामकरण कारण पुण्यश्लोक अहिल्याजी होळकरांचं एवढं मोठं काम आहे सोळा महिन्यामध्ये घोषणा झाल्याच्या नंतर अहमद झाली आणि अहमदनगरचं अहिल्यानगर झालं अनंत कुमार पाटील साहेब सांगितलं मान्य चव्हाण साहेबांनी सांगितलं अशा अनेक प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा आपण काम केलं अनिल कुमार पाटील साहेब सांगितलं मान्य चव्हाण साहेबांनी नेखील सांगितलं वडकुदे साहेबांनी देखील सांगितलं समाजाचे अनेक प्रलंबित प्रश्न आहेत प्रश्न आरक्षणाचा सगळ्यांच्याच आरक्षणाचा प्रश्न आहे प्रश्न सुटले पाहिजे उपेक्षितांना न्याय मिळाला पाहिजे आणि खऱ्या अर्थाने लोकशाहीमध्ये विधानमंडळ आणि लोकसभा यामध्येच खऱ्या अर्थानं वंचितांचा उपेक्षितांचा निर्णय होत असतो आणि सगळ्यांची आपली अपेक्षा निश्चित स्वरूपामध्ये हे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा यथा योग्य जे, जे प्रयत्न करायचे ते आपल्या पूर्वीच्या लोकप्रतिनिधी केलेले के आहेत आता देखील करण्याची आवश्यकता आहे ते देखील दे आपण करू परंतु तोपर्यंत शेड्युल ट्राईबच्या ज्या काही सवलती आहे त्या सवलती मिळाल्या पाहिजे या संदर्भामध्ये देखील मंत्री असताना निर्णय झाला दरम्यानच्या कालखंडामध्ये तो काही खड्या प्रमाणात खंडित झाला परंतु त्याचा प्रत्येक देखील आपल्याला वेगवेगळ्या माध्यमातून आले आणि त्याला सुद्धा आपल्याला हो पुष्यप करण्याची आवश्यकता आहे त्यासाठी सुद्धा या पदाचा ता चांगल्या पद्धतीने उपयोग होऊ शकतो आणि ती शताब्दी जन्मवर्षाच्या निमित्तानं आता जवळपास कथा मान्यता दिलेली आणि एकोणतीस तारखेला श्री क्षेत्र चोंडी येथे सर पहिल्यांदाच महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर ग्रामीण भागात छोट्या गावामध्ये राज्याच्या मंत्रिमंडळाची ही पहिलीच काळ आहे शक्यता नंतर मान्यता झाली फक्त तारखेचं वानुकडं होऊ शकतं आणि त्या ठिकाणी आल्यानंतर त्याचा भरत आराखडा असेल त्याचं मंजुरी असेल त्याच देखील आता हायपॉवर कमिटी समोर वेटिंग आहे आणि निश्चित स्वरूपामध्ये एक काम करत असताना तुम्हाला आम्हाला हा आनंद झालेला आणि निश्चितच हे कामच करत असताना न्याय देत असताना शेवटी लोकांना असं वाटतंय की नेमकं सभापती झाल्यानंतर काम काय तुम्ही सांगितलं तुमची आणि आमचा जिल्हा तर तुम्ही सांगितलं एका वाक्यात सांगितलं मात्र जिल्हा आहे नगर जिल्हा म्हणजे मात्रभर जिल्हा आहे आणि आमच्याकडचे माणसे एकमेकांच्या विरोधात असतात कि नसतात हे तुम्हाला काय आम्हाला मिळत नाही आणि साहेबांच्या दुन्या पक्षातले त्यामुळे आम्हाला काय बरोबर इतक्या विरोधात आता झाले काय विरोधात विरोध होते म्हणजे दोघांचे की विरोध निघाले शेजारी शेजारी त्यामुळे तुम्हाला जास्तीत त्याची द्रस्ति माहिती आहे परंतु तरी पण पर मी नगर जिल्ह्यात करू नाही तरी पण करू नाही फक्त सहाशे बावीस मताने माझा पराभव झालाय सहाशे बावीस मत म्हणजे कोणाच्या विरोधात माझं मताचं मार्जिन सहाशे बावीस मतचं ठर मी निवडून आलेल्या आमदारांच्या एकशे सत्त्याण्णव आमदारांपेक्षा जास्त मत येतात आता शेवटी करणार का आणि मी पहिल्यांदा निवडून आलो साहेब बेचाळीस हजार मतं पडली त्यात बारा हजार निवडून आलो आता बेचाळीस ती एक लाख सव्वीस हजाराच्या पुढे चारशे चार तेहतीस मतं पडली तरी मी सहाशे बावीस मतांनी पडलो पर। आता हे संख्याशास्त्र आहे पण पक्ष असतो तो, तो भाजप माणूस लढणार असा आणि कोणाशी लढणार किती प्रामाणिक झाला ते आपो त्याच्यामुळे ने नेतृत्वाने दखल घेतली एवढ्या मोठ्या पदावरती काम करण्याची संधी मिळाली त्या संधीच स्मरण करत पदालाही न्याय देऊ पक्षालाही न्याय देऊ निरपेक्षपणे निस्वार्थपणे निष्पक्षपातीपणे त्या पदावरून आपण कामही केलं पाहिजे कारण ती कॉन्स्टिट्युशनल पोस्ट आहे आणि त्या पदाला न्याय देण्यासाठी निश्चित स्वरामध्ये चांगल्या पद्धतीने काम करण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून साठी एक काम करत असताना देखील आपल्याला ते काम करावं लागणार आणि नांदेडच्या या नगरीमध्ये मला वाटतं आपलं भाषण सुरू असताना तुमची जशी जुगलबंदी सुरू झाली आणि स्मारकाचं सांगितलं त्यामुळे कधी होईल मी माझा प्रोटोकॉल मोठा आहे महापालिकेचा आयुक्त मला भेटून गेला भेटून गेला त्याला म्हणजे काय ते कधी होईल तुमच्या मनात ते माझ्या घरात आहे मग सुरेश भोंगे मला कानात सांगत होते मंजूर तर झाले पण पैसे नाही झाली वर्कआउट झाली काम सुरू झालं नाही मग मी कसा <laughs> पाहिजे हेच माझ्या खात्यात येत माझ्याकडे हेच तर कोणतं खात जे कोणीच ऐकत नाही त्याला माझा ऐकावा था। साहेबांनी सांगितलं आणि म्हणून साठी खऱ्या अर्थाने तुम्ही काळजी करू नका तीनशे एकव्या उन्निश लोक अहिल्यादीन होळकरांच्या जयंतीला मोठ्या स्वरूपामध्ये त्या स्मारकाचं उद्घाटन होईल काळजी करून आता तीनशे वेळा होत नाही दीड महिना बाकी आहे झालं काम आहे लोक म्हणजे नशी बन आहे त्याचं कारण आहे फक्त त्या परिवारात जन्म झालाय ज्या परिवारात अहिल्या देवीचा जन्म झाला त्या परिवारात माझा जन्म झाला त्यामुळं ते काम होईल काळजी करू नका मी कशाला बसतो आम्ही गुरु जबाब देखील केला तर दोन्ही आमदार दिसतो त्यांना सांगितलं का जून मध्ये प्रश्न उपस्थित करा नाही खालच्या सभा लोकांना साहेब म्हटलं तर म्हणून आहेच वर साहेब म्हणतच होते खाली म्हटलं नाही की वर पोटल भाव आहे आणि वरच्या सभागृहात ते करू कारण त्यांना पन्नास साठ लाख रुपये त्या गुरुद्वारा बी येत आहे हो लोक आहिल्यानी होळकरांच्या जयंतीला मोठ्या स्वरूपामध्ये त्या स्मारक स्मारकाचं उद्घाटन होईल काळजी करून <apples> आता तीन वेळा होत नाही दीड महिना बाकी आहे बोलणं तर झालं पाहिजे अहिल्या दिवशी काम आहे लोक म्हणजे राम शिंदे कारण आहे आजल्या कारण देवीचा फक्त आहे त्या परिवारात जन्म झालाय ज्या परिवारात अहिल्या देवीचा जन्म झाला त्या परिवारात माझा जन्म झाला त्यामुळं ते काम होईल काळजी करू नका मी कशाला बसलो आम्ही गुरु गौरव देखील केला दे दोन्ही आमदार दिसतो त्यांना सांगितलं का जून मध्ये प्रश्न उपस्थित करा नाही खालच्या सभा लोकांना साहेब म्हटलं तर म्हणजे मी आहेच वर बसलो साहेब म्हणतच होते खाली म्हटलं नाही की वर मोठा भाव आहे आणि वरच्या सभागृहात ते करू कारण त्यांना पन्नास सात लाख रुपयाचा गुरुद्वारा बिल येत आहे हो गुरुद्वाराला earth... hmm. पन्नास सात लाख रुपये लाईटचं बिल येत आहे त्यांच्याकडे मोठी जागा उपलब्ध आहे एवढा मोठा सोलर खाली आपला राज्य आपण वीज बीज देतोय आता वीज बिल शेतकऱ्यांना माफ केलेलं आहे आणि त्याच्यामुळं गुरुद्वारासाठी दोन चार एकर मध्ये जर सोलर पार्क केलं तर काय त्यांचं बिल वाचेल कारण गुरु गोविंद त्यांची एवढी स्टेट जागा दवाखान्याला दिली दिली अजून कुठे दिली रेल्वेला दिली एअरपोर्टला दिली मग त्या त्या गुरु गोविंद सिंगांसाठी आपण थोडी सवलतीचं काम केलं तर ते तुमचं आमचं या नेतृत्वाचं आणि माझंही कर्तव्य आहे आणि म्हणून जे लोकांना अभिप्रेत आहे अपेक्षित आहे ते निश्चित स्वरूपामध्ये काम करण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून निश्चित स्वरूपामध्ये येणाऱ्या कालखंडामध्ये ते देखील आपल्याला करावं लागेल शेवटी उपेक्षित वंचित शोषित या स्वातंत्र्य उत्तर कालखंडामध्ये असलेल्या व्यक्तींनी आपल्याकडेच मोठ्या आशेने आणि अपेक्षेने पाहत असतात आणि त्यांचे जे आशा आहे त्यांचे जे असू आहेत तेच ते पुस्तण्याचं काम खऱ्या अर्थानं लोकशाही मध्ये लोकप्रतिनिधी करत असतात आणि म्हणून साठी आपली जगात जगात लोकशाही मोठ्या प्रमाणामध्ये आणि दृढ आहे आणि म्हणून सगळ्या जगात जर लोकशाही मोठी असेल तर ती भारत देशाची आहे आणि म्हणून आपल्याला हे मोठं बंद घेऊन काम करावं लागतं आणि हे काम केल्याच्या नंतर खऱ्या तुम्हाला आम्हाला सर्वांना न्याय मिळत असतो आणि गेली पंच्याहत्तर वर्ष आपलं हे संविधान अबाधित आहे आणि त्याच्यावरती आपण चाललेलं आहे आणि म्हणून या देशाचा विकसित भारत म्हणून तिसऱ्यांदा मान्य पंतप्रधानांनी शपथ घेतली आणि पहिल्यांदा शपथ घ्यायला जाताना संविधान आणि म्हणून आपला देश सुरू आहे आणि म्हणून सगळ्यांना आपल्याकडे अपेक्षा आहे आणि ते प्रश्न सोडवण्याची जबाबदारी तुमची आमची आणि आणि आहे म्हणून अधिवेशनाच्या कालखंडामध्ये आपण आज सांगत असतो की विधिमंडळामध्ये माझा लोकप्रतिनिधी माझा प्रश्न मांडेल की नाही आणि मी विचारलेला प्रश्नाला त्याला विधानसभेच्या मतदारसंघामध्ये आल्यानंतर मी विचारेल की तुम्ही जे बोला ते मी ऐकलंय कारण पूर्वीच्या कालखंडामध्ये आमदार बोलला का नाही बोलला कळत नव्हतं पण आता नाही विधानसभा नाही आहे विधान परिषद नाही आहे राज्यसभा नाही आहे लोकसभा सुद्धा नाही आहे आपल्या मोबाईल वर बघता येत की आपला लोकप्रतिनिधी सभागृहामध्ये बोलतो की नाही बोलतो अजून आता अनेक विषयांनी असा लोकाभिमुख होत चाललेला हा कारभार आहे आणि या कारभाराचे खऱ्या हाताने या स्वतंत्र भारत देशाचे आपण नागरिक आहोत आपल्याला निश्चित स्वरूपामध्ये विकसित भारत देशाचे नागरिक म्हणून तुम्हाला आम्हाला सर्वांना अभिमान आहे आणि म्हणून निश्चित स्वरूपामध्ये जे काही साहेबांनी सांगितलं की मुलाला काम दिलं पाहिजे मुलाला नाव देण्याची आवश्यकता आहे आता तुमचं काम आहे ठराव पाठवा ठराव झालाय ठराव झालाय का मान्य मुख्यमंत्री व्यासपीठावर आहेत मी वरून आदेश देऊन चालत नाही तुम्ही खालून पाठपुराज हे दोघच होते सगळ्या पंचायत समितीने ठराव केला झेडपीने ठराव केला नगरपालिकेने केला नगरपंचायती केला ग्रामपंचायतीने केला महापालिकेने ठराव केला की नामकरण करायला हरकत नाही सगळ्या पक्षांनी ठराव केले पण नामकरण झालं नाही पण ते कागदा माझ्या हाती लागली सगळेच जर करा म्हणताय तर मान्य मुख्यमंत्री अडचण काय मान्य मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब सांगितलं की नामकरण करणार आणि पुण्यश्लोक श्लोक होळकर विद्यापीठ सोलापूर कर विद्यापीठ सोलापूर नामकरण झालं मागणी कागद पाठवा आम्हाला होणार मुख्यमंत्री तेच आहेत ना दुसरे देवेंद्र फडणवीसच आहेत आणि फडणवीस साहेब मुख्यमंत्री जर इकडं तिकडं होळ झाला तर मी डायसवर बसला फक्त तुम्ही अशी चित्ते हलवा त्याच काय देतो हेच अधिकार दुसरा अधिकार काय माझे हेच अधिकार आहे जे कोणाला जमत नाही ते मला आणि सरकारला देखील सांगायचंय आणि म्हणून अशा एका चांगल्या कार्यक्रमाच्या प्रसंग सर्वजण उपस्थित आहेत महायुतीचे पदाधिकारी आणि नेते आपणही मोठ्या संख्येने उपस्थित आहेत निश्चित स्वरूपामध्ये आपण सांगितलेली कामं घेतलेली भूमिका आणि केलेला सन्मान हा नांदेडकरांचा माझ्या मनामध्ये आणि धनामध्ये राहील त्यामुळे कुठल्याही डिपार्टमेंटचं कुठलंही काम असेल यथा योग्य मी तुम्हाला मदत सहकार्य आणि कामाचा पाठपुरावा करण्याच्या संदर्भामध्ये मी जरूर प्रयत्न केल अशा पद्धतीचा आपल्याला शब्द देतो मंत्र्यांना तेरा फी असत काय

पवित्र स्थळाला दर्शन घेत असताना खऱ्या अर्थाने आज ज्याप्रमाणे आपला गुढीपाडव्याच नव वर्ष सुरू होत त्याप्रमाणे आज सिख बांधवांचं नवीन वर्ष सुरू होते आज वैश आणि असा प्रत्यय आला की मी गुरु गोविंद सिंग महाराजांच्या तिथं पदार्पण करत असताना पहिल्या बायिकेवरती पाय ठेवला आणि थोधो पावसाचं आगमन झालं पावसाळ्यात पाऊस पडला तर त्याच कौतुक नाही पण उन्हाळ्यात पाऊस पडला काय माहित नाही मला काय झालं पण आज नांदेड मध्ये खऱ्या अर्थाने अशी वेळेला एक वेगळीच अनुभूती आली आणि आपण खऱ्या अर्थानं भाषण करत असताना सगळे भाषण करत होते शेवटी मला असं वाटतं की कार्यक्रमाचे अध्यक्ष आहे आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय चव्हाण साहेब राहिलेले त्यांनी शेवटी भाषण केलं पाहिजे पण मला शेवटी भाषणाची संधी दिलेली आहे खरंतर वास्तविक आता या सगळ्या प्राप्त परिस्थितीमध्ये आपण